हॅलो, नमस्कार, मी वर्षा. तर तुमचं वर्षा रेसिपीजमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण सत्यनारायणाचा महाप्रसाद हा सव्वा पाव या प्रमाणामध्ये बघणार आहोत. तर सत्यनारायण महाप्रसाद म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर येतो तो 1.25 किलोचं प्रमाण. तर 1.25 किलोचं प्रमाण हे आपण मोठी पूजा असेल तर आपण 1.25 किलो या प्रमाणामध्ये समप्रमाणामध्ये सगळं साहित्य घेऊन आपण 1.25 किलोचा हा महाप्रसाद बनवला जातो किंवा बनवतो. परंतु आज मी तुम्हाला सव्वा पाव या प्रमाणामध्ये सांगणार आहे की सत्यनारायणाचा महाप्रसाद. आता आपण श्रावण महिना चालू आहे, घरामध्ये आपण छोटीशी सत्यनारायण पूजा करतो, त्यावेळेला आपण सव्वा पाव या प्रमाणामध्ये प्रसाद बनवतो. परंतु काहींना काहीच माहिती नसतं की किती प्रमाण घ्यावं किंवा कसा करावा. तर काहींना सत्यनारायणाचा महाप्रसाद देखील कशा पद्धतीने बनवायचा हे देखील माहिती नसतं. म्हणून मी आज तुम्हाला सव्वा पाव या प्रमाणामध्ये अगदी डिटेलमध्ये परफेक्ट प्रमाणासहित सत्यनारायणाचा महाप्रसाद दाखवणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर आता आपण वेळ न घालवता प्रसाद बनवायला सुरुवात करूया. चला तर मग. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकताय सत्यनारायणाचा महाप्रसाद हा आपला अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे, सुगंधही खूप छान सुटलेला आहे. आणि सत्यनारायणाचा महाप्रसाद करताना सगळं सव्वा पाव किंवा 1.25 किलो सव्वा या प्रमाणामध्ये घेतलं जातं. तर तुम्ही बघताय तर इथे कलर पण खूप छान आलेला आहे प्रसादाला आणि स्मेल तर खूप छान सुटलेला आहे. तर आता आपला सत्यनारायणाचा महाप्रसाद आपण बनवायला घेऊया. तर इथे सर्वात प्रथम मी दूध तापायला ठेवलेलं आहे. तर सव्वा पाव या प्रमाणामध्ये सगळं घेतलेलं आहे साहित्य. तर इथे बारीक रवा घेतलेला आहे मी सव्वा पाव, साखर घेतलेली आहे 1 वाटी सव्वा पाव, त्याचबरोबर तूप घेतलेलं आहे. तर तूपसुद्धा आपल्याला सव्वा पाव या प्रमाणामध्ये टाकायचं आहे. तर मी तसेच सव्वा पाव या प्रसादासाठी इथे मी 3 बनाना घेतलेले आहेत, केळं, आणि फ्रेश अशी मी साल काढून त्याचं स्मॅश करून घेतलेले आहेत बनाना. तर अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, वेलची पूड घेतलेली आहे. तर ड्रायफ्रूट्स हे कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तसेच वेलची पूड पण मी इथे घेतलेली आहे करून. आणि सव्वा पाव या प्रमाणामध्ये मी दूध तापायला ठेवलेलं आहे. तर आपण इथे दुधाचा वापर करणार आहे. जर गोडाचा शिरा बनवताना आपण पाण्याचा वापर करतो, परंतु प्रसादासाठी आपण दुधाचा वापर करणार आहोत. तर इथे मी सव्वा पाव म्हणजे 1 वाटी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. ते साजूक तुपामध्ये आपल्याला हा बारीक रवा पूर्ण भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित, अगदी कलर चेंज होईपर्यंत लो फ्लेमवर भाजायचा आहे. कुठलीही घाई न करता आपल्याला अगदी लो फ्लेमवर ब्राऊन कलर म्हणजे कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. अगदी पण असा ब्राऊन नाही करायचा आहे काळसर, कारण मग प्रसाद चव बदलते. त्यामुळे आपण इथे अगदी लो फ्लेमवर व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आणि रवा भाजल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे टाकणार आहोत. तर इथे मी कुठलीही घाई न करता अगदी सारखं अधूनमधून हलवून, असं अधूनमधून हलवायचा म्हणजे एकसारखा तो भाजला जातो, एकसारखा कलर येतो. तर काही काही आपण बघतो की प्रसाद करताना त्यांना माहिती नसतं कशा पद्धतीने बनवायचं. कधी कधी कच्चाच रवाटा दिसतो किंवा असा एकदम त्यांचा सत्यनारायणाचा प्रसाद एकदम पांढरा शुभ्र दिसतो. तर मला हे सांगायचं आहे की सत्यनारायणाचा महाप्रसाद बनवताना अगदी सव्वा पाव या प्रमाणामध्ये सगळं साहित्य घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स किंवा वेलची पूड वगैरे हे सगळं गोष्टी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, परंतु दूध, रवा आणि तूप तर हे सगळं सव्वा या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे मी रवा भाजून घेतला आहे लो फ्लेमवर. त्यानंतर मग मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स रोस्ट केलेत आणि आता मी जे 3 बनाना घेतले होते तर सव्वा पाव या प्रमाणामध्ये मी प्रसादाचा शिरा बनवणार आहे प्रसाद. तर त्यासाठी मी इथे 3 बनाना घेतलेले आहेत. तर बनाना हे कमी जास्त करू शकता, परंतु इथे मी सव्वा पाव प्रसाद बनवणार आहे, त्यासाठी मी 3 बनाना घेतले. तर परफेक्ट आपलं अगदी प्रमाण आहे, मऊ लुसलुशीत असा आपला प्रसाद तयार होतो. तर आता हे बनाना मी स्मॅश करून घेतले आणि ते पूर्ण मी त्यामध्ये मिक्स करून घेते आहे बघा. तर हे पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण गरम दूध टाकणार आहोत. तर पहिले हे सगळीकडनं मिक्स करून घ्यायचं म्हणजे एकसारखी चव येते. बनानाचे असे काप राहते नाहीत, अगदी आपण स्मॅश करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचं आहे हे बघा. तर आता आपण पूर्णपणे मिक्स करून घेतलं. नंतर मी वेलची पूड टाकलेली आहे, छोटेसे 2 चमचे टाकलेत आणि गरम दूध टाकलेलं आहे इथे. तर आपल्याला थोडं थोडं दूध टाकून पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम टाकायचं नाही आहे म्हणजे मग हलवायला त्रास होत नाही. असं एकसारखं आपल्याला हलवायचं आहे आणि थोडं थोडं दूध टाकून आपल्याला सगळीकडनं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळीकडनं आपल्याला व्यवस्थित असं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे खालून वरून, कारण एकसारखा तो भाजला जातो रवा आणि त्यामध्ये आपण जेव्हा दूध टाकतो तेव्हा एकसारखं सगळीकडनं कलर येतो, शिजला जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडनं मिक्स करून घ्यायचं आहे. तर दूध टाकल्यानंतर मग मी सर्वात शेवटी इथे साखर टाकलेली आहे. तर साखर टाकल्यानंतर खूप लुसलुशीत असा होतो आपला प्रसादाचा शिरा. तर अशा पद्धतीने हे बघा मी एकसारखं असं मिक्स करून घेते आहे.
तर तुम्ही बघू शकताय कलर खूप छान आला आहे आणि चेंज झालेला आहे. तर अशा पद्धतीने अगदी लुसलुशीत होतो. तर आपण बघतो की काही काही जण असं म्हणजे प्रमाण कळत नाही, त्यामुळे मग त्यांचा असा प्रसादाचा शिरा अगदी असा काहींचा घट्ट होतो, तर काहींचा असा एकदम पांढरा शुभ्र दिसतो. तर काहींना असं माहिती नसतं असं कशा पद्धतीने करायचा. तर अगदी मी परफेक्ट प्रमाणासहित तुम्हाला दाखवलेलं आहे. तर नक्की ट्राय करून बघा कसा झाला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर 1-2 मिनटं मी झाकण ठेवलं आहे वाफेवर आणि आता अगदी लुसलुशीत झालेला आहे. तर हे बघा, तर मी परत झाकण काढून हलवून घेतलेलं आहे. तर आता आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा अगदी असा मऊ लुसलुशीत झालेला आहे. कलर पण खूप छान आला आहे, स्मेल तर इतका छान सुटला आहे ना. तर अशा पद्धतीने प्रसादाचा शिरा बनवून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तुळशीचं पान ठेवायचं आहे. तर आता मी प्रसादाचा शिरा अगदी प्लेटमध्ये काढून घेते आहे. तर आता आपण पहिले देवाला नैवेद्य दाखवूया. तर हे बघा अशा पद्धतीने खूप छान असा सुगंध सुटलेला आहे आणि कलर पण चेंज झाला आहे, अगदी लुसलुशीत झाला आहे. आणि जरी तुम्ही असा फ्रीजमध्ये ठेवला आणि नंतर गरम करायला घेतला तरी तो असा तुपाचं प्रमाण परफेक्ट असल्यामुळे तो असा लुसलुशीत होतो, चिकट वगैरे होत नाही. तर असा एकदम छान होतो. तर आपला प्रसाद तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा कसा झाला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास शेअर करा. Thank you.